हैदराबाद तेलंगणाची राजधानी आहे. इथे ऐतिहासिक वारसा आणि आधुनिकतेचा सुंदर संगम आहे. येथे पाहण्यासारखी अनेक आकर्षक ठिकाणे आहे. त्यातील आपण 10 प्रसिद्ध पर्यटन स्थळे पाहूया. त्याआधी आपल्या मराठमोळी चॅनेलला सबस्क्राईब करून शेअर करायला विसरू नका. नंबर 1, चारमिनार. हैदराबादचे प्रतीक असलेले चारमिनार 1591 मध्ये बांधले गेले असून ते ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्वाचे ठिकाण आहे. नंबर 2, गोलकुंडा किल्ला. हा भव्य किल्ला ऐतिहासिक युद्धांचा साक्षीदार असून येथे अद्भुत ध्वनी प्रणाली आहे, जिथे एका विशिष्ट ठिकाणी टाळी वाजवली तरी ती किल्ल्याच्या वरच्या भागापर्यंत ऐकू जाते. नंबर 3, हुसैन सागर तलाव. हा मानवनिर्मित तलाव 1563 मध्ये बनवला गेला होता आणि त्याच्या मध्यभागी उभी असलेली बुद्ध मूर्ती पर्यटकांचे आकर्षण आहे. नंबर 4, रामोजी फिल्म सिटी. जगातील सर्वात मोठ्या फिल्म स्टुडिओंपैकी एक. येथे चित्रपट निर्मितीच्या प्रक्रियेचे थेट अनुभव घेता येतात. नंबर 5, सालारजंग संग्रहालय. येथे जगभरातील दुर्मिळ आणि ऐतिहासिक वस्तूंचा संग्रह आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या देशांतील कलेचे दर्शन घडते. नंबर 6, बिर्ला मंदिर. पांढऱ्या संगमरवरी दगडांपासून बनवलेले हे मंदिर बालाजी व्यंकटेश्वर यांना समर्पित आहे आणि येथून शहराचे सुंदर दृश्य दिसते. नंबर 7, नेहरू प्राणी संग्रहालय. भारतातील सर्वात मोठ्या प्राणी संग्रहालयांपैकी एक. येथे दुर्मिळ प्राणी आणि पक्षी पाहायला मिळतात. नंबर 8, चौमोहल्ला पॅलेस. निजामांच्या शाही जीवनशैलीचे दर्शन घडवणारा हा आलिशान महाल पर्यटकांसाठी खुला आहे. नंबर 9, श्री जगन्नाथ मंदिर. हे ओडिशातील पुरी मंदिराच्या प्रतिकृतीसारखे असून त्याची सुंदर रचना पर्यटकांना आकर्षित करते. नंबर 10, स्नो वर्ल्ड. भारतातील सर्वात मोठ्या थीम पार्कपैकी एक. येथे कृत्रिम बर्फात मजा करण्याची संधी मिळते. हैदराबादमध्ये याशिवाय लाड बाजार, शिल्पारामम, टँक बंड आणि इनॉर्बिट मॉल अशी अनेक आकर्षक ठिकाणे आहेत. तुम्हाला यातील कोणते ठिकाण सर्वाधिक आवडले, कमेंट करून नक्की सांगा.